राज ठाकरे यांनी या कार्यक्रमात मतदार यादीतील अनियमितता आणि सुरू असलेले राजकीय डावपेच याचा उल्लेख करत उपस्थितांना जागरूक राहण्याचे आवाहन केले. राजकारणात जे सुरू आहे, मतदार यादीत जे बदल घडत आहेत त्याकडे डोळसपणे पहा, असे सांगत त्यांनी महापालिकेवर मराठी माणसाचा हक्क टिकवण्यासाठी सतर्कता आवश्यक असल्याचे स्पष्ट केले. जर आपण गाफील राहिलो तर महापालिका आपल्या हातातून गेली असे समजा, असा थेट इशारा देत राज ठाकरे यांनी मराठी मतदारांच्या ऐक्याचे आणि सक्रिय सहभागाचे महत्त्व पुन्हा अधोरेखित केले. त्यांच्या या वक्तव्याने उपस्थितांमध्ये चिंतनासह चर्चा रंगल्या.
पण आज मला असं वाटतं कितवं वर्ष तुझं आहे? अकरा वर्ष आज हा कोकण महोत्सव इथे साजरा होतोय आणि आपण देखील आपला सर्वांचा उत्साह आणि आशीर्वाद हा अशा सर्व महोत्सवांना लाभतो आहे, त्याबद्दल आपला आपणा सर्वांचा धन्यवाद. मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता आता सांगायची आहे, रात्र वैऱ्याची आहे,गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे, ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं. आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल. जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा, आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग ते कोणालाच आवरता येणार नाही. मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे, कुठेही गाफील राहू नका. धन्यवाद.